नमस्कार, RTI news 24 HD मध्ये आपले स्वागत आहे. तालुका नायगाव, जिल्हा नांदेड, नायगाव तालुका मीडिया रिपोर्टर अशोक वाघमारे यांची विशेष बातमी. हुस्सा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सार्वजनिक जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी महापुरुषाच्या प्रतिमेचे पूजन, नंतर पंचरंगी धम्म ध्वजारोहण करण्यात आले व उपस्थित उपासक व उपासिका यांच्याकडून मानवंदना करण्यात आली आहे आणि कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचे जयंती मंडळाकडून सत्कार करण्यात आला आहे व विविध मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले आहे. तर सूत्रसंचालन RTI news 24 HD Naigaon तालुका मीडिया रिपोर्टर अशोक वाघमारे यांनी केले आहे. तर आभार श्री बाबू गायकवाड यांनी मानले. सदर कार्यक्रमात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती प्रतिमेचे सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान गावातील मुख्य रस्त्यावरून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे. सदर मिरवणूक बौद्ध समाजातील महिला, पुरुष व युवकांचा सहभाग दिसून आला. त्याचबरोबर गावातील महिला, पुरुष उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्साहित केले आहे. या कार्यक्रमांची शोभा वाढली. कार्यक्रमादरम्यान गावाचे पोलीस पाटील श्री यशवंतराव हंबर्डे, शरदराव हंबर्डे, साहेबराव देगावे, बालाजी हंबर्डे, माधव पाटील तोरणेकर, नंदकिशोर हंबर्डे, रावसाहेब हंबर्डे, बापूराव हंबर्डे, जयाजी हंबर्डे, दत्ता तेलंगे, लक्ष्मण तेलंग, माधवराव वाघमारे, आनंद वाघमारे, भाऊराव चौधरी व जयंती मंडळाचे अध्यक्ष प्रकाश गायकवाड, उत्तम गायकवाड, गौतम गायकवाड, मारुती गायकवाड, नामदेव भगतकर, दिगंबर धनकवाड, आनंद गायकवाड, भगवान गायकवाड, पांडुरंग गायकवाड, गंगाधर धनकवाड, बबन भगतकार, दिलीप गायकवाड, बाबू गायकवाड, माधव गायकवाड आदी महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. RTI news 24 HD तालुका मीडिया रिपोर्टर अशोक वाघमारे यांची बातमी. आपण पाहतात RTI news 24 HD, मुख्य संपादक फराद बेग. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.